नमस्कार मित्रांनो, जर आवाज येत असेल तर आवाज येतोय असे कमेंट करा. आवाज येतोय मित्रांनो? चालेल, लिंक शेअर करतोय मित्रांनो, एकच मिनिट. लिंक शेअर करतोय. लिंक शेअर केल्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 4 डिसेंबर रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. त्या परिपत्रकाची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. हे जे परिपत्रक आहे ते परिपत्रक सामान्य प्रशासन विभागानं बिंदू नामावली संदर्भात हे जे महत्त्वाचं परिपत्रक आहे ते परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. आणि हे जे परिपत्रक आहे ते परिपत्रक काढण्यामागचा उद्देश म्हणजे ज्या काही सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये होणारा जो विलंब आहे रोस्टर तपासणीसाठी, तो रोस्टर तपासणीचा विलंब टाळण्यासाठी या ठिकाणी शासनानं सामान्य प्रशासन विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक कालच त्या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे 4 डिसेंबरला. आणि त्या परिपत्रकामध्ये महत्त्वाचा आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता हे परिपत्रक काढण्यामागचा महत्त्वाचं कारण किंवा रिझन म्हणजे पदभरतीला होणारा जो विलंब आहे तो विलंब त्या ठिकाणी टाळण्यासाठी शासनानं अशा स्वरूपाचं हे परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. आता जे मावक आहे त्या मावकडं जे रोस्टर येत आहे ते रोस्टर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये त्रुटी असते आणि त्या त्रुटी असल्यामुळं मावकडून त्यामध्ये त्रुटी त्रुटीपूर्तता नसल्यामुळं किंवा चुकीचं असल्यामुळं त्याच्यामध्ये मावक काय करतं की त्रुटी काढून ते पुन्हा त्या ठिकाणी परत पाठवतंय. हा जो विलंब आहे आणि याच्यामुळं भरती प्रक्रियेस बराच विलंब होऊ शकतोय. त्यामुळं सामान्य प्रशासन विभागानं 4 डिसेंबर रोजी हे महत्त्वाचं परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आहे ते नियुक्ती प्राधिकारी म्हणून ज्यांची निवड केलेली आहे रोस्टर तपासण्यासाठी किंवा बिंदू नामावली निश्चित करण्यासाठी, त्या नियुक्त अधिकाऱ्यांनी जी काय आस्थापनेवर जे काय ज्या ठिकाणी जी जिल्हा परिषद असेल किंवा ज्या ठिकाणी जे सरळ सेवेच्या पदभरती होते त्या त्या ठिकाणी जे उपलब्ध कागदपत्र आहेत त्या उपलब्ध कागदपत्रांच्या आधारे जी काय बिंदू नामावली आहे ती बिंदू नामावली त्या ठिकाणी तयार करायची आहे आणि तयार करून ते त्या ठिकाणी त्यांनी काय करायचं की जे तपासणी अधिकारी आहेत त्याच कार्यालयातील इतर अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांकडून जी बिंदू नामावली तयार करण्यात आलेली आहे ती तयार करण्यात आलेली बिंदू नामावली त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांकडून तपासून घ्यायची आहे. आता त्या ठिकाणी 2 ते 3 अधिकारी त्या ठिकाणी तपासणी अधिकारी नियुक्त केलेले असणार आहेत आणि त्या नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांकडून जे काय रोस्टर तपासायची बाबी आहेत त्या रोस्टर तपासणी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जातीचं प्रमाणपत्र असेल किंवा जात वैधता प्रमाणपत्र असेल किंवा इतर जे डॉक्युमेंट कागदपत्र आहेत ती कागदपत्र त्या ठिकाणी बरोबर आहेत का, आणि निवड झालेल्या उमेदवारांचा एखादा जर मागासवर्गीय उमेदवार असेल तर त्या मागासवर्गीय उमेदवाराची नियुक्ती तो कोणत्या प्रवर्गातून झालेला आहे त्या ठिकाणी त्याच ठिकाणी त्या बिंदूवरती नियुक्ती केलेली आहे का, याची जबाबदारी किंवा खात्री जे काय नियुक्त केलेले जे प्राधिकारी आहेत त्यांनी तपासण्यासाठी इतर अधिकाऱ्यांकडे ते तपासून घ्यायचं आहे, त्या तपासणी अधिकाऱ्यावर देण्यात आलेले आहे. आणि ते तपासून दिल्यानंतर ना जो नियुक्त प्राधिकारी आहे त्या नियुक्त प्राधिकाऱ्याने जी काय बिंदू नामावली रोस्टर तपासणी केलेली आहे ती रोस्टर तपासणी व्यवस्थित पद्धतीनं केलेली आहे किंवा जो काय नियुक्त तपासणी अधिकाऱ्याने जे काय व्यवस्थित पद्धतीनं त्या ठिकाणी तपासणी करून त्या ठिकाणी रोस्टर वरती शेरा मारलेत का हे तपासून पुन्हा ते मावकडं सादर करायचं आहे. आणि जर याच्यामध्ये त्रुटी आढळल्यास संबंधित प्राधिकारी नियुक्त प्राधिकारी याच्यासाठी जबाबदार धरण्यात येईल असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता हा हे जे नवीन परिपत्रक आहे त्या नवीन परिपत्रकामुळे जे काय भरतीला विलंब होतोय सरळ सेवा भरती प्रक्रियेला, त्याच्यामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया सुद्धा येते. या प्रक्रियेला जो होणारा विलंब आहे तो विलंब टाळण्यासाठी शासनानं जे हे महत्त्वाचं परिपत्रक आहे ते महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे.
आता याच्यामध्ये बिंदू नामावली नमुना सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 22/7/2016 अन्वये निश्चित केलेला आहे. 22/7/2016 जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाप्रमाणे बिंदू नामावलीचा आराखडा निश्चित केलेला आहे आणि त्यानुसार नियुक्ती प्राधिकारी यांनी तो त्या ठिकाणी तयार करायचा आहे. एवढंच या परिपत्रकामध्ये म्हटलं आहे. काय कमेंट असतील तर कमेंट करू शकताय. पवित्र पोर्टल कधी सुरू होणार आहे? मित्रांनो, मागच्या वेळेस मी आयुक्त कार्यालयात गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी माहिती घेतलेली होती. जे तुमचं पवित्र पोर्टल आहे ते पवित्र पोर्टल आचारसंहितेनंतर सुरू होईल असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं.